शहरात काळ्या रंगाचे घोड्याचे नालचे अंगठी जादूटोणा करून विक्री करणारे आरोपी गजाआड. गुन्हे शोध पथकांची कारवाई. नरबळी व इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन होत असल्याचं सांगून काळ्या घोड्याचे नाल व त्यापासून बनवलेल्या अंगठ्या वर्धा शहरात विक्री करत असल्याची तक्रार फिर्यादी पंकज वंजारे यांनी 4 मार्च रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास शहर पोलिसांनी दिली. पोलिसांनी सदर प्रकरणामध्ये दोघांना ताब्यात घेत त्यांच्याजवळून दोन काळे रंगाचे घोडे व घोड्याचे नालपासून तयार करण्यात आलेल्या अंगठ्या व नाल तसेच ते प्रचारकरिता वापरत असलेले साऊंड सिस्टीम असा एकूण 2,25,600 रुपयांचा मुद्देमाल त्यांच्या ताब्यातून जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपी शेजाद अली नासिर अली, मनीष विजय शंकर यादव या दोघांवर नरबळी व इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत अधिनियम 2013 अन्वये आरोपितांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. नागरिकांनी अशा लोकांपासून सावध राहण्याचं व असे आढळल्यास पोलिसांना कळवण्याचं आवाहन अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे पंकज वंजारे यांनी दिनांक 4 मार्च रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास केले आहे.
गेल्या काही दिवसांपासून वर्धा शहरामध्ये दोन घोडे आणि त्यासोबत काही इसम काळ्या घोड्यांची नाल आणि त्या नालपासून बनलेल्या अंगठ्या विकत होते. हे विकत असताना काळा घोडा आणि त्याची जी नाल आहे, ही नाल तुम्हाला शुभ राहील, तुमच्यावर करणी केलेली आहे आणि करणीपासून वाचायचं असेल तर या घोड्याची नाल किंवा नालीपासून बनलेली अंगठी घातली पाहिजे, असे दावे करत होते आणि मलासुद्धा असाच दावा केला गेला. जादूटोणाविरोधी कायद्याअंतर्गत महाराष्ट्रात या पद्धतीचा दावा करणे हा गुन्हा आहे. ही माहिती आम्ही अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून वर्धा शहर पोलीस स्टेशनला दिली आणि त्यांनी या संदर्भात कारवाई केलेली आहे. काळा घोडा हा असो की पांढरा घोडा असो की कुठल्याही रंगाचा घोडा असो, कुठल्याही घोड्याच्या नालीमध्ये दैवी शक्ती नसते, त्यामुळे संपत्ती वाढू शकत नाही. करणी केली कोणी केली, करणी केलेली आहे बा आणि ती उतरते असंही हा दावा खोटा आहे. मुळात करणी हा प्रकार नसतो आणि काळ्या घोड्याची नाल जर घरावर लावून संपत्ती वाढली असती तर ज्यांच्या घरी ऑलरेडी काळे घोडे आहेत ते गर्भश्रीमंत झालेले असते. हा साधा तर्क सगळ्या सामान्यांनी केला पाहिजे. मुळामध्ये या अंधश्रद्धेचा गैरसमजाचा फायदा घेतला जातो आणि वेळप्रसंगी अनेकदा वेगळ्या रंगाच्या घोड्यांना काळा रंग दिला जात असतो आणि त्या काळा रंगाचा घोडा आहे असं सांगून मोठ्या किमतीनं त्याची नाल आणि बाजारात मिळणाऱ्या लोखंडी ज्या असतात अंगठ्या, या अंगठ्या विकल्या जात असतात आणि मोठ्या प्रमाणात लोकांची मानसिक आणि आर्थिक लूट केल्या जात आहे. असे मोठे प्रकरणं या देशामध्ये घडत असतात, मोठ्या प्रमाणात घडत असतात. कृपया नागरिकांनी सजग व्हावे आणि आपल्यासोबत जर असं काही घडलं असेल तर पोलीस स्टेशनमध्ये याची तक्रार करावी, असं जाहीर आवाहन अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती करण्यात येत आहे.